मित्रांनो, मागील बऱ्याच कालावधीच्या प्रतीक्षेनंतर शिवसेनेचे आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल हा नुकताच नार्वेकरच्या राहुलने दिलेला आहे. आणि मग हा निकाल ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर अनेकांना आश्चर्य वाटलं की हा असा कसा निकाल दिलेला आहे. नार्वेकरचा राहुल म्हणतो की शिवसेनेमधील पक्षप्रमुख हे पद आम्हाला मान्य नाही, ते घटनेला धरून नाही. आणि मग नार्वेकरच्या राहुलने जेव्हा अशा प्रकारे निकाल दिलेला आहे तेव्हा माझ्या मनात महत्वाचे चार प्रश्न तयार झालेले आहेत. मग त्यामधील पहिला महत्वाचा प्रश्न की जर शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख हे पद नार्वेकरच्या राहुलला मान्य नसेल तर नार्वेकरचा राहुल ज्या पक्षाचं काम करतो त्या भाजपचा 2018ला राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा हे होते. आणि मग 2018ला जेव्हा शिवसेना आणि भाजप यांच्या युतीमध्ये बिनसलेलं होतं तेव्हा अमित शहा दिल्लीवरून मुंबईला आणि मुंबईमध्ये मातोश्रीवर मग मातोश्रीच्या पायऱ्या चाटायला आले होते का मग उद्धव ठाकरेंचे पाय दाबायला, पाय चाटायला आले होते? आणि मग उद्धव ठाकरेंकडे जर पक्षप्रमुख पद नाही तर मग अमित शहा उद्धव ठाकरेंकडे युतीची बोलणी करायला नक्की का आले होते? या प्रश्नाचं उत्तर नार्वेकरच्या राहुलने दिलं पाहिजे. मग यामध्ये दुसरा महत्वाचा प्रश्न मित्रांनो की 2019ला हे जे 40 लोक तिकडं पळालेले आहेत सुरत, गुवाहाटी, गोवा मार्गे, तर यांनी जे फॉर्म भरले होते निवडणुकीचे तर त्यांच्या AB फॉर्मवर उद्धव ठाकरे यांच्या सह्या आहेत. आणि मग त्यांच्या सह्या पाहिल्यानंतरच मग निवडणूक आयोगाने त्या फॉर्म स्वीकारलेले आहेत, ते निवडणुकीला उभा राहिले आणि मग ते नंतर निवडून आले. मग जर नार्वेकरच्या राहुलला पक्षप्रमुख हे उद्धव ठाकरेंचं पदच मान्य नसेल तर मग 2019ला या सर्व जे पळालेले परागंदा झालेले लोक आहेत यांच्या AB फॉर्मवर उद्धव ठाकरेंच्या सह्या नक्की का ग्राह्य धरण्यात आल्या याचं उत्तर देखील नार्वेकरच्या राहुलने दिलं पाहिजे. मग मित्रांनो, यानंतर महत्वाचा तिसरा प्रश्न की मग 2019ला लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा अशी निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये असंख्य बॅनर लावण्यात आले होते आणि मग त्या प्रत्येक बॅनरवर भाजपचे नरेंद्र मोदी, महाराष्ट्रामधील भाजपचे फडणवीस आणि शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो हे भाजपांनी खूप मोठे मोठे छापले होते.
आणि प्रत्येक ठिकाणी प्रचार केला होता की युतीला मतं द्या, युतीला मतं द्या, युतीला मतं द्या. मग भाजपचं ठीक आहे, मोदी आणि फडणवीसचे फोटो छापले, परंतु मग शिवसेनेचं पक्षप्रमुख हे पदच जर नार्वेकरच्या राहुलला मान्य नसेल तर मग उद्धव ठाकरेचे फोटो नक्की का छापले होते? या प्रश्नाचं उत्तर नार्वेकरच्या राहुलने नक्की दिलं पाहिजे. मग मित्रांनो, आपल्या सर्वांना आठवतो 2019ची विधानसभेची निवडणूक पार पडली आणि त्यानंतर मग सरकार स्थापनेची जेव्हा वेळ आली तेव्हा युतीमध्ये बिनसलं होतं. आणि त्यावेळचं एक वाक्य देवेंद्र फडणवीसचं नीट आठवणीत आणा की मी मातोश्रीवर फोन करायचो आणि माझे फोन घेणं बंद झालं होतं मातोश्रीवर. मग ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या ब्रिगेडमध्ये राहुल नार्वेकर हा काम करतो, तर त्याच देवेंद्र फडणवीसचा पट्टा ज्या नार्वेकरच्या राहुलने गळ्यात बांधून घेतलेला आहे त्या नार्वेकरच्या राहुलने हा प्रश्न फडणवीसांना विचारला पाहिजे की जर पक्षप्रमुख शिवसेनेचं उद्धव ठाकरेंचं पद जर नार्वेकरच्या राहुलला मान्य नाही तर मग देवेंद्र फडणवीस काय पागल झाले होते का की जे मातोश्रीवर पुन्हा पुन्हा फोन करीत होते? त्यांनी अन्य ठिकाणी फोन का नाही केले? दुसरीकडे करायचे ना. उद्धव ठाकरे जर सर्वोच्च नेते नाहीयेत शिवसेनेमधील तर मग अन्य ठिकाणी फोन करायचे, दुसरे कोण सर्वोच्च नेता आहे त्यांच्याकडे. मातोश्रीवर फोन फडणवीस नक्की का करीत होते? या प्रश्नाचं उत्तर देखील नार्वेकरच्या राहुलने दिलं पाहिजे. आणि मग हे महत्वाचे चार प्रश्न माझ्या मनात आलेले आहेत मित्रांनो. आणि मग जेव्हा नार्वेकरचा राहुल म्हणतो की पक्षप्रमुख हे पदच आम्हाला मान्य नाहीये, तेव्हा तो आता तसं म्हणत असला तरी मग अमित शहा लाळ घोटायला तिकडे का आले होते? मग एबी फॉर्मवर दुसऱ्या अन्य कोणाच्या सह्या का चालल्या नाही? उद्धव ठाकरेंच्या सह्या का चालल्या? मग बॅनरवर अन्य कोणाचे, एकनाथ शिंदे, त्या 40 जणांतले अन्य कोणाचे फोटो छापायचे ना, उद्धव ठाकरेंचेच का छापले होते? आणि फडणवीस मातोश्रीवरच का फोन करीत होते? एकनाथ शिंदेच्या घरी फोन करायचे, अन्य कोणाच्या घरी करायचे ना फोन, आणि मग सरकार स्थापन करायचं. तर असे हे सर्व प्रश्न आहेत मित्रांनो. मला आशा आहे की तुम्हाला देखील असे प्रश्न पडलेले असतील आणि तुम्ही माझे हे प्रश्न हा व्हिडिओ भरपूर शेअर करून नार्वेकरच्या राहुलपर्यंत नक्की पोहोचवाल. माझ्या या मुद्द्याविषयी आणि माझ्या या प्रश्नांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.